जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde YouTube channel.
आणि मी कविता Avi zinjurde ह्या YouTube चॅनलवर.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा आता कविता मस्त आता रेडी झाली, कविताला जायचंय आता गावाला.
तर पहा म्हणजे आता सगळं काम पण आवरलं आणि आता आमचं चालू होतं कांदे खुरपायचं. तर ताईला जायचंय कांदे खुरपायला आणि आम्ही निघालो होतो दवाखान्यामध्ये.
तर तुम्हाला माहीतच आहे आता कविताला म्हणजे सातवा महिना चालू आहे. तर मग दवाखान्यात जायचं होतं चेकअपसाठी, कारण आता म्हणजे मागच्या महिन्यात तशी गेली होती, गोळ्या वगैरे घेऊन आले. तसं महिन्याच्या महिन्याला मग गोळ्या ते आणल्या जात्या, पण मग आता सातव्या महिन्यात कसं आहे तर सोनोग्राफी ते करावं लागती. तर मग कविता निघलेली आता, कविता, आबा आणि शंभू. तर शंभू म्हणजे आता मम्मी मम्मीला बकऱ्या चारायच्या होत्या, त्याच्यामुळे मग मम्मी म्हणे का शंभूला बी घेऊन जाय. तर मग आता ते निघालेले आहे पुढं. तर चला आता मला पण वावरात जायचंय, कांदे खुरपायचे चालू आहे. तर चला आता लगेच कविता ते जाणार आहे दवाखान्यात, बघू आता डॉक्टर काय सांगत आहेत काय नाही. तर बघा आता कविता निघालेली होती आणि मला पण जायचंच होतं कांद्याचे खुरपायला. तर आबा, सोनपापडी आणि शंभू पुढे गेले. एक तर आता उशीर झाला ग लई.
हा ना, लय उशीर झाला, अकरा वाजले आता.
हा ना, अकरा वाजले.
चला आता आम्ही येतो जाऊन, काय माहिती किती टाइम लावतो.
हा मग काय, हा ना मग,
हम्म कांदे जसे खुरपले तसेच खुरपा, मग मी आले जशी एक पट्टी घेऊन जा पुढं, खुरपण ते घेऊन जा, मग मी आले का येते.
हा मग काय आता मी चालवलं तो खुरप. हा ना मग आता सोनोग्राफीला टाइमच लागेल ना थोडा.
हा ना, आताच साडे दहा वाजले.
तेच ना मग आता एक तर गर्दी राहते आणि जाऊ दे आता काय थोडा वेळ मग टाइमच लागणार, कारण आता गर्दी राहते तिथं.
हम्म मग काय,
दवाखान्यात नाही राहते एवढी गर्दी, पण सोनोग्राफी सेंटरला लय गर्दी राहते, है का नाही.
हा चला मग काय जातो
हा जा तुम्ही आता, आबा गेले पुढं, गाडी तिकडे वाटतं मंदिरापाशी.
गाडी मंदिरपाशी. तर पा आता निघालो होतो दवाखान्यामध्ये आणि शंभूचे पप्पा, मी आणि शंभू. शंभूला पण आज चाललेला आहे. तर पा आता तर पा आता आलेलो आहे वैजापूरमध्ये. तर दवाखान्यातच जायचं होतं आणि पुढं आपलं शिंदे हॉस्पिटल पण आहे. तर आता लगेच दवाखान्यापाशी आलेलो आहे. तर इकडून आपला शिंदे हॉस्पिटल आहे आणि पलीकड साईडना भरपूर गर्दी आहे म्हणा. तर आता इथं गाडी उभा केली आणि शंभू आणि मी आणि शंभूचे पप्पा आता लगेच मध्ये जाणार आहे. शंभू चाल.
काय सांगितलं?
काही नाही म्हणे, सोनोग्राफी करून या म्हणे, चेकअप केलं तिकडं जाऊन सोनोग्राफी करून
हा का? बरं बरं, चल मग आता लगेच जाऊ.
लगेच जाऊ ना शंभू. तर पहा इथं आलेलं आहे सोनोग्राफी करायला. तर इथं खाली सोनोग्राफी सेंटर आहे. तर भरपूर अशी काही गर्दी इथं. तर शंभू आणि मी आणि शंभूचे पप्पा आलेले. तर खाली पहा भरपूर गर्दी आहे. तर आता आलो होतो सोनोग्राफी सेंटर पाशी. तर मधी जाऊन बघितलं पण किती गर्दी आहे आणि भरपूर नंबर होते मधी, त्याच्यामुळे मग म्हणलं बाहेरच बसावं लागन. तर पाच दहा नंबर होते मधी सोनोग्राफी सेंटरच्या. आणि सोनोग्राफी झाल्याच्या नंतर पण भरपूर टाइम लागतो. तर शंभू पहा कसं खेळतो. आणि शंभूला म्हणजे आता झोप पण आली ती, तर शंभू झोपणच आता एखाद्या वेळेस. तर पहा आता घरी पण चाललो होतो आणि दिवस पण मला लागला, म्हणजे भरपूर टाइम झाला. आणि शंभू इथं दर्शिक गाडीवर म्हणजे शंभूला खायला घेतलं होतं. तर शंभू खात होता म्हणून थांबलो होतो. शंभू आवर फटाफटा,
आवर लवकर आवर, जायचं बरं, लय टाइम झाला आपल्याला आज.
हा ना
आज जवळजवळ इलाज गेला ना.
हा ना, अख्खा दिवस गेला. शंभू आवर पटापटा.
आवर लवकर, खा लवकर.
शंभूला काय चॉकलेट काय घेतलं तुम्ही, तो खुळतर राहिला पटपटा.
हा ना,
आवर आवर. तर चला आता लगेच आम्ही घरी चाललेलो आहे. तर दवाखाना पण झाला होता, पण आज भरपूर टाइम झाला नाही का?
टाइम लय झाला आज.
हा ना शंभू आवर आवर पटकन. तर पहा आता मालगावचा कारखाना पण आलेला आहे आणि कारखान्याची सुरुवात तर इथूनच झाली, कारण की कारखाना भरपूर मोठा आणि भरपूर लांबीचा आहे, कारण की भरपूर जागेमध्ये बांधलेला आहे. तर पहा आपला मालगावचा कारखाना किती मोठा आहे. तर अजून तिकडं पुढं चिमण्या पण आहे. तर लय मोठं झाला मालगाव मालगावचा कारखाना का पहा किती मोठा आहे.
लय मोठा आहे पाय ना आता, म्हणजे भरपूर आता रिपीट मध्ये चालू आहे कारखाना.
हा आणि कारखान्याचं उद्घाटन झाल्यापासून तर कारखाना म्हणजे चालू झालेला आहे आता आपला.
हा,
हा हा मालगावचा कारखाना आहे आमचा.
तरी एकच बॉयलर चालू आहे.
हा तर एकच चालू आहे पहिलं. तर पहा आता आलेलो आहे आम्ही घरी. शंभू म्हणजे हरभरा पण खायला लागला. तर तई सोनपापडी इथं बसलेले.
सरक सरक सरक. हे पाय ना, आंटीचं बाळ पाय ना, याच्यात दिसतात तुला काही?
काय आहे सोनपापडी?
हा
तर पहा आताच बसलो पण आता तईन मी आणि तईचं चालू होतं फाईल पाहायचं का.
म्हणलं पाहू आता बाळाची कंडिशन कशी आहे कशी नाही आहे की नाही.
हम्म
वजन एक किलो अठ्ठ्याऐंशी ग्रॅम आहे ना.
हा एक किलो
हो.
का गं हे डबल डबल का बरं?
डबल केली होती ना.
डबल म्हणजे डबल सोनोग्राफी केली का बरं?
हा, पहिल्या वेळेस केली, पहिल्या वेळेस पाणी कमी सांगितलं, बाळ व्यवस्थित दिसत नव्हतं, डबल केली
हा का? अरे देवा, मग हे बाय हा ना, सकाळची गेले आत्ताशी आले, भरपूर टाइम झाला तरी म्हणलं.
म्हणून ते इतका टाइम झाला. हम्म,
आणि दुपारी फोन केला होता ना.
लई टाइम झाला. हा, पप्पाच फोन आलता डबल, तिथं म्हणजे बसेल होतो, मग डबल नंबर लावला होता.
हा का? मग ही त्याच्यानंतर केले का? याच्यात व्यवस्थित दिसलेलं आहे सगळं.
हम्म, याच्यात व्यवस्थित दिसायला आहे.
आता आपल्याला तरी काय कळतं म्हणा याच्यामध्ये, आता ते डॉक्टर लोकांनाच कळत, आपल्याला काय फक्त नुसतं चित्र दिसत म्हणून आपल्याला माहितीये का चला बा थोडंफार कळत. पण मग आता काय काही नाही म्हणजे काही असं वेगळं नाही सांगितलं ना.
नाही नाही,
हा ना, मग पाणी बिनी सगळं व्यवस्थित आहे का?
आता एकदम नॉर्मल आहे.
हा का, बरं आहे मग काय. मग आता हा, आणि शंभूला बी चांगली थंडी वाजली असन.
किती उशीर झाला, थंडी वाजायला लागली फार. हम्म,
आणि डबल आता परत कधी बोलिलं?
आता पुढच्या महिन्यात.
हा का, मेडिकल दिलं असन मग.
हम्म, मेडिकल पण दिलं ना.
हा का, बरं आहे मग काय. तर मग आता टाइम झाला होता भरपूर आणि आता मम्मीला त्यांना जायचं होतं निवत घेऊन, कारण तिकडे जायचंय मंदिराकडं. तर चला आता अं, आम म्हणजे कविता ते गेल्या होत्या दवाखान्यात, तर भरपूर यायला पण भरपूर टाइम झाला. आणि बाकी म्हणजे चांगलं सांगितलं सगळं व्यवस्थित, बाळ व्यवस्थित आहे सगळं. आणि काय आलं शंभू इकडे, तर सगळं व्यवस्थित आहे, त्यामुळे आम्हाला बी म्हणजे आता फाईल पाहिली एकदम भारी वाटलं.
थंडी वाजली शंभूला लगी.
आणि मेडिकल बी दिलेलं आहे, बोलवलेलं आहे पुढच्या महिन्यात. तर आता मेडिकल टाइमवर घे आहे का नाही.
हा.
तर चला, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.